दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस आणि ऑल ओव्हर डिझाईन आहे.
ऑल ओव्हर डिझाईन आहे. कलर कलर दाखवतो तुम्हाला सर. पदर आहे हे कलर, हे पासून दोनशे पस्तीस रुपये.
काय रेंजमध्ये येतात दादा? अच्छा, दोनशे पस्तीसला हा पदर आहे.
तो पदर येणार पूर्ण कॉपर वर्क आहे आणि झिरो डायमंड सर आहे, झिरो डायमंड आहे.
सुंदर साडी आहे, झिरो डायमंड आहे काय?
तो ब्लाऊज आहे ना सर, आता फॅन्सी ब्लाऊज आहे, गाजरी कलर,
अच्छा, हा ब्लाऊज आहे ना? आहे. अरे राजवाडीमध्ये किती?
हो एकच मॅचिंग कलर आहे याच्यामध्ये. आता ब्लाऊज सर आपल्यापाशी आठ रुपयापासून सुरुवात आहे.
आठ रुपयापासून. प्रॉपर किती मीटर असतात? छान. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कल्याण भिवंडी रोडला आहे ना, गोवे नाक्याला आहे ना, श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट आहे. आणि हे मुंबईमध्ये ना एकमेव शॉप आहे की इकडे आपल्याला आहे ना तीस रुपयापासून आहे ना साडी बघायला मिळते. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे, तर चला मग सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया. मला दाखवतो नाव श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट मिळते ग्राहक. हे बघा, यांचा असा शॉप आहे खूप मोठं. आणि हा जो रोड आहे ना हा कल्याण भिवंडी रोड आहे. आणि इकडे बाजूलाच आहे बघा गोवे नाका आहे, बरोबर संदीप हॉटेल आहे. बघा हे हॉटेल संदीप आहे, संदीप हॉटेलच्या बरोबर आहे बाजूलाच आहे ना दुकान आहे यांचं. आता आपण आज जाऊया आणि आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. आणि हा ग्राउंड फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअरला पण आहे यांचं. हे बघा, तुम्हाला इकडे ना एकाच छताखाली आहे ना सगळं काही बघायला मिळतंय. इकडे आपण सेक्शन बघू शकतो, हा आहे शर्टिंग शूटिंगचा सेक्शन आहे. हा इकडे आपला आहे बघा बिल काउंटर आहे. आता आपण पहिल्या माळ्यावरती जाऊया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट, कल्याण भिवंडी, गोवे नाका.
तर दादा मी काय बोलतोय, आपल्याकडे म्हणजे साड्या आपल्याला स्टार्टिंग प्राइस काय?
बोला. स्टार्टिंग बाय आपल्या तीस रुपयापासून सुरुवात आहे, तीस रुपयापासून.
तीस रुपयापासून. तर चला मग आता आपण बघूया.
सर या तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हा यांचा असा फर्स्ट फ्लोअर आहे.
हे बघा सर, तीस रुपयामध्ये, तीस रुपये तुम्हाला त्यात डिझाईन वगैरे हो दाखवतो ना सर.
ही तीस रुपयामध्ये. एक जरा खोलून दाखवा ना जरा मला.
हा बघा तीस रुपये.
अरे वा, सुंदर आहे दादा.
याच्यात भरपूर डिझाईन वगैरे आहेत, काही
तर तीस रुपयाला आहे बघा. हे डिझाईन पॅटर्न बघा, कलर बघा.
डिझाईन भरपूर आहे.
बघा एवढा चार्ट आहे यांच्याकडे, कलर चार्ट.
आता हा बघा एकशे पासष्ट रुपयामध्ये, एकशे पासष्ट पूर्ण डिझाईन फुल प्रिंटेड साडी आहे.
ही एकशे पासष्ट रुपयाला. हे बघा,
हे बघा दादा, डिझाईन वगैरे भरपूर त्यामध्ये वेगवेगळे आहेत.
हा हा पण सुंदर कलर आहे, छान.
सध्या चाललंय आता ट्रेंड ट्रेंडिंग चंद्रकोर,
हा चंद्रकोरमध्ये चालू आहे,
चंद्रकोर. त्यात पण तुम्हाला डिझाईन कलर्स. हा बघा व्हाईट कॉमन आहे फक्त याच्यामध्ये.
सुंदर आहे. हा पदर आहे ना दादा याचा?
हो हा पदर येईल सर. हा बघा हा पदर आहे. हे कलर रेड आहे, ब्ल्यू आहे, ग्रीन कलर, वाईन कलर, गुलाबी,
अच्छा, हे बघा स्काय ब्ल्यू पण आहे, ग्रीन आहे. कमीत कमी आठ ते नऊ कलर आहेत.
नऊ कलर येतील त्यात.
हे काय प्राइसमध्ये येतात?
हे बसून दोनशे पन्नास रुपये, अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला. छान.
आता हे घेतले तुम्हाला लिओन इटालियन सिल्क आहे,
ओके.
एकदम कोणी फ्लेवर डिझाईन. हा बघा, यामध्ये पण कलर वगैरे डिझाईन भरपूर आहे.
अच्छा, एवढे डिझाईन आहे, एवढे कलर आहेत.
फिल्मर कटवर
याला काय बोलतात? कटवर.
प्रिंटेड आहे, डिझाईन बघून घ्यायचं. पूर्ण बॉर्डरला
हां, डिझाईन सुंदर आहे. आणि काय साईडला बॉर्डर आहे ना?
बॉर्डर आहे पूर्ण, सीमर डिझाईन पूर्ण,
छान. आणि लाईट वेट आहे.
लाईट वेट, कलर वगैरे भरपूर आहे सर त्याच्यात.
या काय रेंजमध्ये येतात आता?
हे पासून दोनशे पस्तीस रुपये.
अच्छा, दोनशे पस्तीसला.
हो,
सुंदर सुंदर कलर आहे.
दोनशे पस्तीस रुपये. येल्लो.
छान. आणि दुसरे दादा?
आता बघू ना, आता काठपदरची व्हरायटी दाखवतो तुम्हाला कमी रेंज नाही, तेच कमी रेंजची बघू, द्यायला घ्यायला वगैरे.
अच्छा, आता आपण खाली जाऊया ना? ओके, ठीक आहे, चालेल.
या ना सर. ओके, ठीक आहे, या मग पलीकडून आपण
हे बघा, हे आता इकडे आपण कोणत्या काठपदरच्या बघतोय?
काठपदरमध्ये दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये.
दोनशे चाळीस रुपयाला. सुंदर साडी आहे दादा. यामध्ये कलर ऑप्शन किती आहे दादा?
क कलर आहेत ना सर त्यात, हे बघा ना, रंग वगैरे भरपूर आहेत.
एक,
चार पाच सहा कलर येतील त्यात, सहा कलर, सहा कलर आहेत त्यामध्ये.
अच्छा, सहा कलर येतात.
हा घेतला तर चंदेरी सिल्क झिरो डायमंड मध्ये,
याला काय झिरो डायमंड बोलतात.
झिरो डायमंड, त्यात पण कलर, हा पदर येईल सर.
याचा पदर कसा आहे? अच्छा, हा पदर आहे काय?
हो, पूर्ण ऑल डिझाईन यायची.
आणि हे काय रेंजमध्ये येतात दादा या?
हे पासून तुम्हाला फक्त चारशे पन्नास रुपये, साडेचारशे.
अच्छा, साडेचारशे रुपयाला. हे बघा, त्याचे कलर ऑप्शन आहेत.
हो, कलर वगैरे भरपूर आहे त्यात. हा येल्लो कलर.
हा सुंदर कलर आहे, पिवळा कलर छान आहे. सात कलर आहेत.
आता महाराणी पैठणी बघू आपण एक.
महाराणी पैठणी.
महाराणी पैठणी सध्या खूप चालली आहे सर पॅटर्न हा पण
अच्छा, ही बघा, ही सध्या ट्रेंडिंगला चालू आहे.
खूप चालली, खूप. हा तो पदर येणार.
हा पदर आहे.
हो, पदरा पूर्ण गोंड येतील, ऑल जरी येईल कॉपरची,
अच्छा, पूर्ण जरी येईल काय कॉपरची?
कॉपर येईल सर. हो सर,
सुंदर साडी, कलर छान आहे याचा.
पैठणी बॉर्डर, त्यात पण रंग वगैरे सर भरपूर आहे.
विथ ब्लाऊज आहेत ना या?
With blouse, with blouse.
आणि काय रेंजमध्ये येतात या?
ही फक्त पाचशे चाळीस रुपये.
पाचशे चाळीसला.
हो, हा पा
अरे, हा कलर सुंदर आहे.
कलर वगैरे भरपूर कलर त्यामध्ये, डिझाईन भरपूर आहे. पटोलाच मध्ये,
ओके, पटोला.
पटोला चंदेरी पटोला असेल, पूर्ण लाइनिंग मध्ये आहे.
हा त्याचा पदर.
आणि बॉर्डरला जे का झिरो डायमंड, झिरो डायमंड बॉर्डर बघा ना सर,
अच्छा, बॉर्डरला झिरो डायमंड आहे बघा, बॉर्डर बघा.
एकदम झिरो डायमंड येते त्यावर. त्यामध्ये पूर्ण कलर आहे.
अच्छा, आणि याचा काय रेंज असतो दादा?
ती बसन पाचशे तीस रुपये.
अच्छा, पाचशे तीसला.
हो, चंद्रकोरमध्ये सर,
हा चंद्रकोरमध्ये पण आता खूप चालतात हा. Blue colour.
Blue
हा पदर आहे ना?
ऑल ओव्हर चंद्र आहे, ऑल ओव्हर ऑल ओव्हर आहेत बघा ना, दाखवतो तुम्हाला मी.
अच्छा, पूर्ण साडीला चंद्र आहे. हा एक ओपन करून दाखवा ना. हा पदर त्याचा
हो,
पूर्ण पदर पण भरलेला आहे, मोठा पदर आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन आहे.
ऑल ओव्हर डिझाईन आहे. कलर बघा, मी कलर दाखवतो तुम्हाला सर मी. रंग आहेत भरपूर,
हा हा कलर छान आहे, मस्त कलर आहे, इंग्लिश कलर आहे ना.
इंग्लिश कलर आहे. हो, रेट पण स्वस्त आहे सर,
काय तीनशे तीसला या?
तीनशे तीस रुपये फक्त, तीनशे तीस,
अरे बापरे, हे बघा तीनशे तीस रुपयाला आता ट्रेंडिंगला चाललेले चंद्रकोरवाले.
तीनशे तीस. आणि साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्क,
अच्छा, साऊथ इंडियन याला बोलतात.
हो, वन साइड बॉर्डर येईल आणि पूर्ण ऑल डिझाईन येते त्यात. हा बघा, विथ ब्लाऊज येणार.
विथ ब्लाऊज.
हो हो, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल सर.
हा ब्रॉकेटमध्ये ब्लाऊज आहे का याचा? ब्रॉकेटचा ना. आणि हा पदर आहे ना इकडे, फंक्शनसाठी खूप छान आहे साडी.
हा पदर येणार. त्यात पण कलर सर भरपूर आहेत. हा, हा बघा, चार ते पाच असे रंग वेगवेगळे येतील तुम्हाला.
अच्छा, प्रत्येक साडीमध्ये पाच सहा पाच सहा कलर आणि ओके.
पाच सहा पाच सहा कलर आहे.
आणि याची काय रेंज आहे दादा?
ही साडेचारशे
साडेचारशे रुपयाला. ओके.
साडेचारशे. सर तुम्हाला आता शालूमध्ये थोडं व्हरायटी हे ना, तो ऑर्गेन्झा सर, सॉरी हा राहिला थोडं बटन इथं.
आणि ह्या दादा ह्या कोणत्या ह्या कोणत्या ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा सिल्क,
हे बघा, हे ऑर्गेन्झा सिल्क.
ऑर्गेन्झामध्ये.
हा पदर आणि पूर्ण साडी, ही पूर्ण डिझाईन.
हो, आणि ही डिझाईन ऑल हो,
आणि साईडला आपण बघू शकतो एक मोठी बॉर्डर आहे इकडे आणि त्या साईडला छोटी आहे.
सिल्वरची बॉर्डर आहे, सिल्वर.
अच्छा, सिल्वरची बॉर्डर आहे ना.
हो,
आणि याचे काय रेंज असतात दादा?
ही रेंज फक्त सर साडेचारशे.
साडेचारशे रुपयाला.
हो,
छान.
त्यात पण कलर वगैरे पण आहे.
ओके, हा प्रत्येक साडीमध्ये हे कलर चार्ट आहे ना याचा.
हा कलर आहे.
हा वांगी कलर आहे, वाईन कलर, आणि हा पिवळा आहे,
हो, वाईन कलर, येलो आणि हा green, bottle green.
Bottle green,
रेशमी कॉटन, रेशमीमध्ये येणार.
रेशमी कॉटन.
म्हणजे यामध्ये कसं व्हाईट आणि सिल्वर गोल्डन जरी मिक्स येतील वेगवेगळे.
सुंदर आहे. आता पदर खूप छान आहे आणि पूर्ण साडीला बघू शकता अशी डिझाईन आहेत.
पूर्ण डिझाईन आहे, ऑल ओव्हर रेशमी जरी येणार, all over all over
अच्छा, ऑल ओव्हर आहे ना रेशमी जरी. आणि मी काय बोलतोय, ब्लाऊज आहे ना याला?
with blouse sir. ते का
अच्छा, हा प्लेन मध्ये असा ब्लाऊज आहे ना आणि
प्लेन मध्ये बॉर्डर, त्याला ब्लाऊज येणार सिल्वर काट आहे, सिल्वरचे.
बॉर्डर आहे ना. आणि या कशा रेंजमध्ये येतात?
ती पाचशे साठ रुपये.
अच्छा, पाचशे साठ रुपये.
हे कलर
हा कलर चार्ट आहे.
हा एक कलर आहे.
ओके, छान. दुसरं कोणते दादा?
आता बघून खाली प्रिंटेड मध्ये खाली नवरीचं थोडं पैठण्या वगैरे बघून घेऊ.
अच्छा ठीक आहे, आता आपण खाली जाऊया का? ओके चालेल, चला
या सर, या सर. आता तुम्हाला मी माझ्या डिपार्टमेंट सेक्शन दाखवतो. पैठणी वगैरे शालू भरपूर काय व्हरायटी आहेत.
चला. हे बघा, हे आता कशामध्ये बघतोय आता दादा आपण?
आता हे आपण शालूमध्ये ब्रायडलमध्ये सर, पूर्ण ब्रायडलचं कलेक्शन आहे.
अच्छा, ब्रायडलमध्ये.
त्यामुळे तुम्हाला खूप डिझाईन वगैरे व्हरायटी पण भरपूर आहे. हे बघा पूर्ण कॉपर वर्क आहे आणि झिरो डायमंड सर, हे झिरो डायमंड आहे.
सुंदर साडी आहे, झिरो डायमंड आहे काय? हा पदर काय भरलेला आहे हा.
हो सर, त्यामध्ये भरपूर सारे डिझाईन पण आहेत माझ्यापाशी. हे बघा कथ्थामध्ये ही पण आहे जॉर्ज, पूर्ण डिझाईन ऑल ओव्हर आहे. कलर्स
हे कलर्स आहेत ना त्यामध्ये. या काय रेंजमध्ये असतात दादा?
आता ह्या पाच पासून ते दहा पर्यंत सुरुवात आहे, दहा पर्यंत दहा पर्यंत भरपूर काय त्याच्यामध्ये व्हरायटी पण आहे.
अच्छा, पाच पासून सुरू होतात ते, ते दहा पर्यंत आहे.
आता हे बनारसी सिल्क शालू मध्ये हो तो ब्लाऊज आहे ना सर, आता फॅन्सी ब्लाऊज आहे ना, हो ब्रॉकेट ब्लाऊज, हा पदर आहे आणि पूर्ण एकदम कॉपरचं काम आहे याच्यावर.
एक ओपन करून दाखवा. अच्छा, हा ब्लाऊज आहे ना, ब्रॉकेट आहे ना हा, आणि हा त्याचा पदर
बुटी जे सर ऑल ओव्हर आहे सर, याची ऑल ओव्हर बुटी आहे ना त्याच्यावर.
ऑल ओव्हर बुट्टी आहे ना. हे हँडवर्क आहे ना, हे zero diamonds.
Zero diamonds, zero diamond, copper जरी आहे.
साडी सुंदर आहे, कलर पण छान आहे.
कलर वगैरे पण भरपूर आहे सर त्याच्यात. कलर
हा कलर, हा एक ग्रीन, हा ब्ल्यू,
ग्रीन, navy ब्ल्यू, गुलाबी, हा रेड कलर
हा रेड कलर. रेड कलर बघा किती सुंदर आहे.
भरपूर म्हणजे वेगळा थोडा, हा पण डिझाईन पण वेगळा.
एक हा ओपन करून दाखवा ना ते.
हा दाखवतो ना सर,
हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी बघा, बुट्टी आहे ना याला, छान.
ऑल ओव्हर
आणि दोन्ही साईडला बॉर्डर बघू शकतात, मोठी बॉर्डर आहे. आणि हा याचा पदर आहे सुंदर. आणि ब्लाऊज पीस बघा हा आहे ना,
ब्लाऊज आहे याच्यावर, बॅक साईड वर्क ब्लाऊज.
अच्छा अरे बघा बॅक साईडला आपण बघू शकतो वर्क आहे बघा ब्लाऊजला. छान मस्त साडी आहे, सुंदर.
आता सर पैठणी दाखवतो तुम्हाला मी.
अच्छा, आता पैठणी बघूया आपण.
पैठणीमध्ये महाराणी पैठणी सिल्क, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार त्याच्यात.
पूर मोठा मोर आहे हा दोन्ही साईडला आहे ना, डबल पदर आहे ना हा.
हा डबल पदलू डबल पदर येणार सर. हो, त्यात कलर बघा सर,
हा ब्ल्यू.
ब्ल्यू पूर्ण झिरो डायमंड मध्ये,
अच्छा, या पण झिरो डायमंड मध्ये आहेत.
झिरो डायमंड लाइनिंग मध्ये असं वेगवेगळे आहेत. कॉपरची आहेत, महाराणी पैठणी आहे.
या काय रेंजमध्ये येतात दादा?
ह्या सर सतराशे अठराशे पासून सुरुवात आहे आपल्यापासून.
अच्छा, सतराशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हो, सतराशे अठराशे पासून सुरुवात येणार.
Okay
One side Kanjeevaram.
okay, one side Kanjeevaram.
हो, वन साइड मध्ये Zero diamonds.
सुंदर. हे पण झिरो डायमंड्स.
हो,
हा त्याचा ब्लाऊज पीस.
ब्लाऊज आहे ना तो. त्यामध्ये पण डिझाईन भरपूर आहे सर आपल्याकडे.
हे बघा, हा कलर मस्त आहे, राखाडी कलर.
राखाडी कलर,
हा पण हा Chintamani colour, Rama colour.
Rama colour sir, हा चिंतामणी
हा सुंदर आहे तो कलर, खूप छान आहे, पिवळा आहे.
आणि हा गाजरी कलर.
कलर ऑप्शन खूप आहे, सात आठ कलर आहे यामध्ये.
सात ते आठ कलर येतील त्यामध्ये, पण पूर्ण डिझाईन आहे. तर तुम्हाला घागऱ्याचं सेक्शन दाखवतो सर मी.
अच्छा, घागऱ्याचं सेक्शन आहे बघा, या साईडला यांचा घागऱ्याचं सेक्शन पण आहे.
या
हे बघा, हे घागरे तिकडे. घागरे काय स्टार्टिंग काय प्राइस आहे दादा घागऱ्यांची?
स्टार्टिंग फक्त अडीच हजार.
अडीच हजार रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हो, फक्त अडीच हजार रुपये. हा बघा, ब्रायडल मध्ये येते,
छान.
त्यात पण कलर वगैरे भरपूर आहे.
अच्छा, यामध्ये प्रत्येकाच्यामध्ये कलर आहेत म्हणजे.
प्रत्येकात कलर येते. डिझाईन ब्ला ब्रायडल मध्ये आता नवरीचे लग्न सराई सुरू झाली ना, कलेक्शन बघून घ्या.
हा नवरीचा घागरा आहे ना हा, सुंदर छान आहे.
हा नवरीचे आणि हा रजवाडीमध्ये.
अच्छा, हा राजवाडीमध्ये.
हो,
अरे राजवाडीमध्ये किती सुंदर दिसतोय, पूर्ण भरलेला आहे हा, हेवी आहे घागरा, छान सुंदर.
पूर्ण डिझाईन ऑल ओव्हर. हे बघा आता माझं घागरे सेक्शन पूर्ण
हे बघा, हा पूर्ण घागऱ्याचा सेक्शन आहे यांचा, बघू शकता ते बघा. आणि स्टार्टिंग प्राइस यांच्याकडे घागऱ्यामध्ये अडीच हजार रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे यांच्याकडे.
अडीच हजार रुपये.
सुंदर. आता दादा दुसरा आपण काय बघतोय आता?
आता कॅटलॉग साईड दाखवतो तुम्हाला,
कॅटलॉग साडी बघूया. ठीक आहे, चालेल, चला.
या ना. आता मी तुम्हाला कॅटलॉग सेक्शन दाखवून देतो एक एक व्हरायटी
ओके, म्हणजे तुमचा हा सेक्शन कॅटलॉगचा इकडे.
कॅटलॉगचा पूर्ण.
अच्छा, आणि कॅटलॉगमध्ये कोणते कोणते येतात?
हो, हे बघा
तिचा ब्लाऊज पीस वेगळा येतो काय?
फॅन्सी ब्लाऊज मध्ये जिम्मीचू सिल्क, पूर्ण डिझाईन ब्लाऊज आहे.
अच्छा, फॅन्सीमध्ये.
त्यात त्यात पण सर कलर भरपूर आहेत आपल्यापाशी आणि जवळजवळ सहा ते सात डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
दादा हे काय प्राइसमध्ये चालू होतात हे?
हे फक्त सर आपल्यापासून पाचशे चाळीस रुपयामध्ये
अच्छा, पाचशे चाळीस रुपयामध्ये कॅटलॉग पीस.
कॅटलॉग पीसमध्ये. आता हा बघा फॅन्सी ब्लाऊजमध्ये,
दाखवा एक फॅन्सी ब्लाऊज.
फॅन्सी ब्लाऊज लाईट शेड आहे, डार्क शेड, दोन्ही पण तिन्ही पण शेड याच्यामध्ये भेटतील तुम्हाला.
हा कलर छान आहे हा. सुंदर कलर आहे हा.
आता बेल सेट साडी आहे ना, हा फॅन्सी ब्लाऊज, हा त्यावरती कंबर बेल्ट.
वा. हा अच्छा, या साडीला कंबर बेल्ट पण आहे.
हो.
आणि या काय रेंजमध्ये असतात दादा या?
हे सर साडेपाच ते सहाशे सातशे पर्यंत व्हरायटी भरपूर आहे.
अच्छा, साडेपाचशे, सहाशे, सातशे याच रेंज, म्हणजे हजारच्या आतच.
हो, याच्यात हजारच्या आतमध्ये. सध्या द्यायला घ्यायला सर व्हरायटी खूप चालली. येल्लो कलर हळदीसाठी स्पेशल.
हळदीसाठी ना?
हो, एकच मॅचिंग कलर आहे याच्यामध्ये आणि भरपूर साऱ्या खूप डिझाईन याच्यामध्ये.
अच्छा, हे कसे असतात? ब्लाऊज असतात त्याला का विथ ब्लाऊज असतात या?
विथ ब्लाऊज आहे, विथ ब्लाऊज येणार. हो,
हे त्याचे कलर आहेत ना?
तर कलर कलर सर पाच ते सहा प्रत्येक डिझाईन मध्ये अवेलेबल आहेत आपल्यापासून.
आणि या काय प्राइसमध्ये येतात या?
हे फक्त बसून तुम्हाला तीनशे वीस रुपये.
अच्छा, तीनशे वीस रुपयाला.
हो, आणि पराग सिल्क मध्ये हा बघा आता सॅटिन लाइनिंग, आता पूर्ण येणार ना बुट्टी याच्यामध्ये लाइनिंगची.
अच्छा, ही पूर्ण लाईनीने आहे, पूर्ण साडी आहे.
हो, लहरिया बांधणी.
हा, लेहरिया. हे लेहरियाच्या काय रेंजमध्ये आहेत?
हे साडेचारशे रुपये, साडेचारशे.
साडेचारशे.
या सर तुम्हाला आता कॅटलॉग सेक्शन दाखवतोय. पालो, विशाल, अंबिकाची सर्व ब्रँड.
अच्छा, म्हणजे सगळ्या ब्रँडची आहे तुमच्याकडे साड्या.
श्रीवल्ली पण आहे सर आपल्याकडे.
ओके.
हा बघा, श्रीवल्लीमध्ये.
ही श्रीवल्लीमध्ये या काय रेंजमध्ये येतं श्रीवल्लीमध्ये?
हो, हे साडेचारशे रुपये सुरुवात आहे आपल्याकडे. हो
साडेचारशे रुपयापासून सुरू. बॉक्स पॅक, म्हणजे साडेचारशे रुपयापासून सुरुवात आहे बॉक्स पॅकमध्ये ते पण.
हो, Fancy blouse, plain sari, fancy blouse.
अच्छा, हा त्याचा ब्लाऊज पीस आहे ना?
हो, ब्लाऊज येणार सर.
हे बघ, ही अशी साडी आहे.
भरपूर याच्यात डिझाईन वगैरे तुम्हाला याच्यामध्ये भरपूर आहेत आपल्याकडे. Italian silk brasso.
अच्छा, ही ब्रासो.
हो, सिल्वर मध्ये आहे सर, सिल्वर ब्रासो.
हा, ब्रासो पण खूप ट्रेंडिंगला आहे. अच्छा, सुंदर. ब्रासोमध्ये काय प्राइस आहे?
सर साडेचारशे पासून सुरुवात आहे आपल्याकडे, साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये स्टार्टिंग आहे. अच्छा,
हा, सध्या पालो खूप चालले बघा सध्या पालो मध्ये.
काय बोलता याला? पालो.
पालो ब्रँड साडी
अच्छा
आणि एकदम हे पूर्ण डिझाईन आहे का, पूर्ण काम याच्यावरती
अच्छा, पूर्ण साडीवर असं काम केलं आहे. आणि ब्लाऊज piece आहे ना?
ऑल ओव्हर आहे, all with blouse sir.
With blouse.
याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आपल्यापाशी.
या काय रेंजमध्ये असतात?
हे सर हे हजार बाराशे पंधराशे पासून सुरुवात.
अच्छा, हजारपासून स्टार्टिंग प्राइस आहे याच्या.
हो, भरपूर साऱ्या डिझाईन त्याच्यामध्ये.
छान. अजून दादा?
दाखवतो तुम्हाला ब्लाऊज पीस सेक्शन आता एक.
ओके, इकडेच आहे का ब्लाऊज पीस सेक्शन?
नाही, इथेच आहे, दाखवतो या सर.
ओके चला. आहे बघा, इकडे ब्लाऊज पीसचा सेक्शन आहे हा.
आता ब्लाऊज सर आपल्यापाशी आठ रुपयापासून सुरुवात आहे, आठ रुपये फक्त.
आठ रुपयापासून. हे बघा, आठ रुपयापासून सुरुवात आहे ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज आता मानपान जास्त वगैरे लगन सर सीझन आहे,
बरोबर, हो, त्यासाठी तर आता लागताच.
फक्त आठ रुपये, आठ रुपयापासून सुरुवात आहे.
आठ रुपयाला.
ब्लाऊज पीस मध्ये भरपूर डिझाईन आहे सर आपल्यापाशी. वेल्वेट मध्ये मागा तुम्ही, वेल्वेट आहे, ऑर्गेन्झा ब्लाऊज आहेत, ते
हा, वेल्वेटमध्ये पण आहे. वेल्वेटमध्ये कसे असतात?
Ninety five rupees.
अच्छा, ते ऑर्गेन्झा आहेत का?
हो, ऑर्गेन्झा फॅन्सी ब्लाऊज आहे ना त्याच्यामध्ये आणि चिकन वर्क मध्ये.
अच्छा, हे चिकन वर्कमध्ये आहेत.
हो, भरपूर व्हरायटी आपल्या ब्लाऊज पीसची भेटेल.
प्रॉपर किती मीटर असतं ते?
हे एक मीटर ते ऐंशी सेंटीमीटर.
अच्छा, ऐंशी सेंटीमीटर ते एक मीटर असतात.
हो,
छान. आणि इथे काही टावेल टोपी पण आहेत
टॉवेल टोपी पण आहे. टॉवेल आपल्यापाशी कमीत कमी नव्वद रुपयापासून सुरुवात आहे, नव्वद रुपये फक्त.
नव्वद रुपयापासून.
नव्वद रुपये पण भरपूर व्हरायटी आहे
अच्छा,
व्ही I P मध्ये.
मोठा आहे ना टावेल खूप.
हो, मोठा साईज सर, साईज एकदम मोठी आहे त्यातली.
हम्म, साईज मोठी.
आणि शर्टिंग शर्टिंग पण आपल्यापासून सुरुवात आहे, एकशे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे Starting price.
अच्छा, ते पण आहेत काय? स्टार्टिंग प्राइस. अच्छा, ते कुठे बघायला मिळणार आपल्याला?
या दाखवतो तुम्हाला, या.
खाली आहे ना ते?
हो,
तर मंडळी, हा आपला सेक्शन आहे शर्टिंग शूटिंगचा. तर याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस शंभर रुपयापासून येईल. शंभर रुपयामध्ये जोडी पॅकिंग येईल.
शंभर रुपयापासून.
हो, शंभर रुपयापासून जोडी पॅकिंग येईल आयरासाठी.
अरे वा.
यामध्ये ब्रँडेड येतील, ग्वालियर येईल, रेमंड येईल, सियाराम येईल, डॉनियर येईल, पूर्ण ब्रँडेड येणार
हे बघा, सुंदर, गिफ्टिंगसाठी खूप छान.
गिफ्टिंगसाठी वगैरे. प्लस असं व्हाईट टू व्हाईट मध्ये पाहिजे तर लिलन कॉटन मध्ये पण भेटेल आपल्यापाशी.
अच्छा, white to white linen cotton.
हो, पुढारी टाईप मध्ये येणार आहे,
अरे वा, जबरदस्त.
पूर्ण व्हाईट टू व्हाईट येणार पुढारी टाईप.
आणि याची काय रेंज चालू होते दादा?
याची मार्केटला तशी बघायला गेली प्राइस तर दोन ते अडीच हजार रुपये लागते. आपल्या पक्षी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटेल.
नऊशे नव्याण्णव ला, ते पण बॉक्समध्ये असं.
हो, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये बॉक्स पॅकिंग मध्ये भेटेल. प्लस याचा कट येईल, शर्टिंगचा कट येईल एक पॉईंट साठ आणि शर्टिंग शूटिंगचा कट येईल एक पॉईंट तीस.
ओके, छान. हा बघा, हा यांचा सेक्शन आहे ना, पूर्ण शर्टिंग शूटिंगचा आहे आणि स्टार्टिंग प्राइस यांच्याकडे एकशे वीस रुपयापासून आहे. Thank you दादा.